नमस्कार मित्रांनो, स्त्रीचं मौन किंवा बायकोचं मौन म्हणजे दुर्लक्ष नाही, ते एक हक्काचं दुखणं असतं. कधी विचार केलाय का, एका घरात सगळं सुरळीत चालू आहे तरी एक बाई हळूहळू का शांत होत जाते? तिचा चेहरा पूर्वीसारखा हसरा राहत नाही. ती जेवण बनवते, घर सांभाळते, सगळ्यांचं मन ठेवते, पण स्वतःच्या मनाचं काय? लग्नाच्या सुरुवातीला प्रत्येक गोष्ट नवऱ्याशी शेअर करणारी बायको स्त्री आज स्वतःशीच बोलते, कारण तिला आता असं वाटायला लागलं की आपलं ऐकून घ्यायला कुणाला वेळ नाही. तिचं मौन म्हणजे तिचा राग नाही, ती नाराज नाही, चिडलेली नाही, ती तुटलेली नाही, पण अजूनही एकत्र येण्याची आशा सोडलेली नाही. आणि म्हणूनच हे नातं, ही साथ, तिचं मौन दुर्लक्षित करायचं नाही, समजून घ्यायचं आहे. कारण जेव्हा स्त्री गप्प बसते तेव्हा नातं ओरडू लागतं, माझं काहीतरी चुकतंय. कधी विचार केलाय का, ती एके दिवशी शांत का झाली? ती बडबड करणारी बायको आज का गप्प बसलीये? गप्प बसते तेव्हा ती नातं ओरडू लागतं. ती लहानसं काही झालं तरी लगेच शेअर करणारी आज काय झालं हे सांगत नाही. ती खरंच शांत झालीये की आज आता बोलून काही उपयोग नाही असं वाटतंय? आज आपण याचं उत्तर पाहणार आहोत मित्रांनो या व्हिडिओमधून. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की पहा. शोधायचा प्रयत्न करूया आपण. नंबर 1, सुरुवातीची प्रेमळ नाती. जेव्हा लग्न होतं तेव्हा नवरा बायको एकमेकांत गुंतलेले असतात. बायको प्रत्येक गोष्ट नवऱ्याला सांगते, काय वाटतंय, काय खटकलंय, काय आवडलं. नवराही सुरुवातीला खूप लक्ष देतो, तिला समजून घेण्याचा खूप प्रयत्न देखील तो करतो. पण हळूहळू आयुष्य वेगळं वळण घेतं. कामाचा व्याप, जबाबदाऱ्या, मुलं, खर्च या सगळ्यात नवराचं हळूहळू लक्ष कमी होतं आणि बायको बोलत राहते, वाट पाहत राहते ऐकून घ्यावं म्हणून. नंबर 2, ती जेव्हा बोलते आणि कोणी ऐकत नाही. आणि एक वेळ अशीही येते जेव्हा ती सांगते, आज माझं मन भारी आहे. पण नवऱ्याचं उत्तर असतं, थोडं थांब ना, फार काम आहे. ती सांगते, माझं काही बोलायचं आहे. पण त्याचं उत्तर, अगं उगाच नाटकं करू नकोस. ती समजून घेते, हो त्यालाही त्रास आहे. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच ती बोलते आणि तो फक्त दुर्लक्ष करतो. मित्रांनो, एक दिवस असा येतो जेव्हा ती गप्प बसते. नंबर 3, तिचं मौन म्हणजे राग नाही, तो हक्क गमावल्याचं दुःख आहे. जेव्हा गप्प बसते तेव्हा लोक विचारतात, बायको फार शांत झाली आहे, काही विशेष?
हो, एक काळ होता जेव्हा ती बोलायची कारण तिचा विश्वास होता की तो ऐकेल. आज ती गप्प आहे कारण तिला आता वाटतं बोलून काहीच होणार नाही. म्हणून बायकोचं मौन म्हणजे ती रागवली असं नाही, तो एक दुःख आहे जे ती आतल्या आत साठवत आहे. तिचा प्रत्येक शांत दिवस म्हणजे एका नात्याचं थोडंसं मरण. नंबर 4, नवऱ्याला कळत नाही. नवऱ्याला वाटतं मी तर चांगला वागतो, मारत नाही, अपमान नाही करत, मारत नाही. तू मारत नाहीस पण तिचं म्हणणं ऐकत नाहीस. तू गप्प राहतोस आणि तिलाही गप्प करतोस. तिला न विचारता निर्णय घेतोस आणि म्हणतोस मी तुझ्यासाठीच केलं. तिला तिचं मत द्यायचं असतं. प्रेमाच्या नावाखाली निर्णय नव्हते, तिला फक्त थोडा वेळ हवा होता, थोडं ऐकणं आणि थोडं समजून घेणं हवं होतं. नंबर 5, प्रेम असतं, प्रेम व्यक्त होत नाही. खरं सांगायचं म्हटलं तर दोघांचं प्रेम असतं, पण बायको व्यक्त होत नाही, नवरा व्यक्त होत नाही. ती बोलते, ती गप्प असतो, गप्प असतो. ती वाट पाहते, तो वेळ शोधत नाही आणि मग तीच एके दिवशी बोलणं थांबवते. पण प्रेम संपत नाही. प्रेम संपत नाही, पण संवाद संपतो आणि नातं हळूहळू कोसळत जातं. नंबर 6, नवऱ्याने समजून घ्यावं, ती जर गप्प असेल तर का गप्प आहे? विचार करा, का गप्प आहे? तिला विचार काही खटकलेत का? तिचं म्हणणं ऐका, जज करू नका, फक्त ऐका आणि समजून घ्या. तिला खरंच फार काही नको असतं, फक्त तुमचं केवळ ऐकणं, ऐकलं जाणं, समजलं जाणं आणि जवळ घेणं अपेक्षित ठेवलेलं असतं. नंबर 7, तिचं मौन फोडणं तुझ्या हाती आहे. आज तुझी बायको गप्प आहे तर तिचं मौन फोडणंही तुझं कर्तव्य आहे. तिचं बोलणं बंद झालंय पण हृदय अजून बोलायला तयार आहे. तू थोडा वेळ दिलास तर ती आजही पुन्हा तुझ्याशी बोलायला देखील तयार आहे. मित्रांनो, ती तुझ्यावरच प्रेम करते पण आता थोडं थकली आहे. नंबर 8, आता नातं जपा, कारण ते टिकवणं तुमच्या हातात आहे. शेवटी नवरा बायको हे नातं केवळ जबाबदारी नाही तर एक भावना आहे, प्रेम आहे, संवाद आहे, समजूत आहे. तिचं मौन तू तुझ्यावर ओरडू शकत नाही म्हणून आहे. ती समजून घेते म्हणून आज ती गप्प झाली आहे मित्रांनो. पण तू समजून घेतलंस तर ते मौन पुन्हा शब्दांमध्ये बदलेल. शेवट थोडंसं प्रेम, थोडं ऐकणं आणि नातं फुलून येईल. कधीतरी वेळ काढून पण तू गप्प का आहेस हे विचार तिला. तू जवळ घे आणि तिच्या डोळ्यातल्या शब्दांना समजून घे, कारण बायकोचं मौन हे दुर्लक्ष नाही, ते तिचं हक्काचं दुखणं असतं. मित्रांनो, ते तिचं हक्काचं दुखणं असतं जे फक्त तिचा नवरा समजून घेऊ शकतो. आज जर तुझ्या घरातील ती बाई, तुमची बायको थोडी शांत असेल तर आज तिच्या मनात डोकावून पहा.
मन वाचा तिच्या गप्प राहण्याचंही प्रेम लपलेलं असतं. पण हे प्रेम जर वेळेत समजून घेतलं नाही तर मौन कायमच होऊन जातं. चला, आजपासून एक पाऊल पुढे टाकूया. संवादाचं, समजुतीचं आणि प्रेमाचं. कारण नातं टिकवायचं असेल तर फक्त प्रेम करून चालत नाही, ते व्यक्तही करावं लागतं. जर हे बोलणं तुमच्या मनाला भिडलं असेल तर तुमच्या नात्यालाही असंच वळण द्या. तिच्या रागवण्यातही तुमचं प्रेम असतं. मित्रांनो, संवादाने बरेचसे प्रॉब्लेम सुटतात, म्हणून गैरसमज देखील दूर होतात. म्हणून नात्यामध्ये संवाद असणं खूप गरजेचं आहे. एकमेकांना वेळ देणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, नक्कीच तुमच्या नात्याला वेळ दिला तर ते नातं फुलायला वेळ देखील लागत नाही आणि ते खूप छान फुललं जातं. तर मित्रांनो, हे फक्त स्त्रीबद्दलच नाही तर स्त्रियांनी देखील पुरुषांना तसंच कॉपरेट केलं पाहिजे. कारण पुरुषही थकतात कधीकधी, जबाबदारीने ते शांत बसतात. काही काही विचारांनी, थकव्याने, विचारांच्या मानसिक ताणाने ते शांत झालेले असतात. तेव्हा स्त्रियांनी देखील त्यांना तेवढंच कॉपरेट केलं पाहिजे. स्त्रियांनी देखील पुरुषाला समजून घेतलं पाहिजे आणि त्या नात्याला तिच्याकडूनही तेवढंच प्रोत्साहन असायला पाहिजे. तेव्हा त्या नात्यात आणखी दुरावा कमी होऊन आणखी प्रेम फुलत जाईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि व्हिडिओ असाच भरभरून तुम्ही जो प्रतिसाद देताय आपल्या व्हिडिओना, त्यासाठी तुम्ही तुमचे मनापासून आभार व्यक्त करते आणि इथून पुढे देखील तुम्ही असाच सपोर्ट करावा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक आणि मनापासून आभार व्यक्त करते. एक दिलगिरी व्यक्त करते, तुम्ही मला या टप्प्यावरती आणून पोचवलं आणि असेच नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देताय त्याबद्दल धन्यवाद.